ओबीसी समाजाचे नेते मनोज जरांगे यांच्या मागण्यासंदर्भात राज्य सरकारने काढलेल्या जी आरच्या विरोधात चिपळूणमध्ये आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाद्वारे कोकणातील कुणबी समाजावर होत असलेल्या अन्यायाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. कुणबी समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार कार्यालयावर धडक देत निवेदन सादर केले. निवेदनामध्ये आलेला जी आर तात्काळ रद्द करावा, अन्यथा आम्हाला मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरावे लागेल, असा इशारा देण्यात आला. दरम्यान या पार्श्वभूमीवर मुंबईतही लवकरच कुणबी समाज मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभारणार असल्याची माहिती समाज बांधवांनी दिली आहे.
मान्य करा, मान्य करा, मान्य करा, मान्य करा.
की विविध सामाजिक जे प्रश्न आहे कोकणातले असतील, बेदखल कुलांचा असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल, घरखान्याचा प्रश्न असेल, आर्थिक महामंडळाचा, म्हणजे अनेक जे प्रश्न शामरावजी पेजांचा जो अहवाल सादर केलेला आहे त्या संदर्भातला या रत्नागिरी किंवा रायगड या सात जिल्ह्यामधले असणारे लोकप्रतिनिधी काही कोण या कुणबी समाजाच्या संदर्भात आवाज उठवत दिसत नाही आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु हे सर्व राज्यकर्ते या असणाऱ्या कोकणातल्या कुणबी समाजाचा वापर करून घेत आहे घेत आहेत हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. कारण की अशा पद्धतीचा अन्याय ह्या ह्या लोकांचा आरक्षणाच्या माध्यमातून नाही आहे, परंतु ह्या लोकांचा गावगाड गावगाड्यामध्ये गावगाड्यामध्ये जो दबाव तंत्र चालतो, तर गावाचा गाव प्रमुख किंवा गावाचा जो काय पॅनल प्रमुख तो अगदी मुख्यमंत्रीपर्यंत ह्या सर्वांची दहशत या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
दबाव दबाव तंत्र, दबाव
आणि त्या लोकांना या कुणबी समाजाचे प्रश्न सोडवायचे नाहीत हे इथल्या कोकणातल्या लोकप्रतिनिधींची परिस्थिती झाली आहे. कारण निवडणूक आली की फक्त हे आपल्या समोर येतात आणि आपले सामाजिक प्रश्न, कारण आज गेल्या एकोणीसशे ब्याऐंशी साली सादर केलेला जो अहवाल आहे तो अहवाल खितपत पडलेला आहे आणि त्या संदर्भात जे असणारे प्रतिनिधी आहेत त्या विशेषतः प्रतिनिधी कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी लक्ष देत नाहीत. आणि ह्यासाठी आज सातत्याने या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगेन की गेले पस्तीस वर्ष विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मग कुणबी समाजाचे प्रश्न, जाती दाखला असो, उत्पन्न दाखला असो, नॉन असो, या ठिकाणी नात्रे साहेब आहेत, उद्योग आहेत, अशी बरीचशी सर्व तालुक्यातली मंडळी या ठिकाणी येऊन काम करते. आणि हे सर्व करत असताना दहशतीखाली, कारण एका बेदखल कुलांच्या संदर्भातला जो विषय आहे त्या बेदखल कुलांच्या संदर्भात गावात सत्तर दावात कोण करायला तयार नाही, कारण ह्यांच्या हातात ग्रामपंचायत, ह्यांच्या हातात पंचायत समिती, जिल्हा परिषद, साधा ग्रामपंचायत ठराव देऊ शकत नाहीत. लोक एखादा विविध सोसायटीचा एखादा चेअरमन असेल तो ठराव देऊ शकत नाही. अशा पद्धतीनं दहशत निर्माण करून जे आज जरांग्याच्या माध्यमातून जी दहशत पुऱ्या महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे, तशा कोकणातला असणारा हा विशिष्ट उच्चवर्णीय जो स्वतःला समजतो त्यांनी या ठिकाणी दहशत निर्माण करून ठेवला आहे आणि या गावातल्या तलागातल्या कुणबी समाजाचे प्रश्न तशाच्या तशाच दाबून ठेवलेले आहेत. जर या ठिकाणी सरकारने ह्या समाजाचे प्र विशेषतः जरांग्यांनी जे काही समाजाचे प्रश्न ठेवलेले आहेत त्या प्रश्नाचा संदर्भातला तो जी आर जर रद्द केला नाही तर संपूर्ण हा कोकणाचा जो काय हवे आहे तो हवे रस्त्याला असणाऱ्या जेवढ्या कुणबी समाजाच्या गाव आहेत त्या गावाने आपापल्या गावामध्ये आपापल्या ठिकाणी त्या रस्त्यावरती बसायचं. कारण आत्ताच आमच्या अध्यक्ष अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे की आपल्याकडे पैसा नाही, आर्थिकदृष्ट्या आपण कमकुवत आहोत, परंतु मी एवढंच सांगू शकतो की जर समजा कोंडमारा असेल, सावर्डा असेल, कामता असेल, कुठला प्रशासन काय करणार, कुणाला उचलणार, कुठं अटक करणार? आपल्या गावाला न खर्च करता त्या त्या रस्त्यावरती आपला गाव जरी बसला त्या ठिकाणी तरी भरपूर काय होईल, हे सर्वांनी आपल्या ध्यानात ठेवावं. आणि मी पुन्हा आपण सर्वांनी अगदी मोबाईलच्या माध्यमातून हाक मारल्याच्या नंतर या ठिकाणी आपण सर्वजण मंडळी आपण आलात त्याबद्दल सर्व संघटनेच्या वतीनं, समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.